नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, संपदा गॅरेजवरती बाई आजी, वंदी, दिव्या, शिवा, पाना गँग सगळ्यांना गोळा करते, एकत्रित करते आणि घडलेला सगळा प्रकार सांगते. ती बोलते, ती नेहा मला माझी वहिनी म्हणून नकोय, तीच काय मला दुसरं कोणीच नकोय, मला फक्त माझी वहिनी म्हणून तूच हवी आहेस. आणि हे ऐकून तर वंदीला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, काय म्हणजे आशूचं लग्न होतंय? बाई आजी बोलते, शिवा अगं हे सगळं आम्ही काय ऐकतोय? संपदा मला खरं खरं सांग, त्या नेहाने खरंच होकार दिला का? आणि ती कशी आहे, माझ्या शिवासारखी आहे का, हुशार, प्रेमळ? तेव्हा शिवा बोलते, बाई आजी तू टेन्शन घेऊ नकोस, फक्त नेहाने होकार दिलाय, आशूने अजून होकार नाही दिलेला. आणि तेवढ्यातच तिथे ही दिव्या येते आणि बरोबर मध्ये पचकते. ती बोलते, आशूने डिवोर्स पेपरवरती साईन केली आहे, ते पुरेसं नाहीये का? म्हणजे आशूने तुमच्या नात्याला नकार दिलाय आणि नवीन नात्याला होकार. तेव्हा बाई आजी बोलते, डुचके जरा शांत बस, नुसतं आपलं मधी मधी बोलत असते. तेव्हा वंदी बोलते, हे सगळं काय होऊन बसलं शिवा, आता आपल्याला शांत बसून चालणार नाही, काहीतरी करावं लागेल, हे लग्न होता कामा नये. बाई आजी बोलते, आपण एक काम करूया, आपण त्यांच्या घरी जाऊया आणि त्यांच्यासमोर हात जोडूया, हे लग्न करू नका म्हणून बोलूया. तेव्हा शिवा बोलते, आजी अगं अजिबात टेन्शन घेऊ नकोस, आशू या लग्नाला होकार देणार नाही, कारण त्याचं आजही माझ्यावर तितकंच प्रेम आहे आणि तेही खरं प्रेम आहे. आणि हे ऐकून तर या दिव्याला काहीच कळत नसतं. ती मनातल्या मनात म्हणते, काल तर ही रात्री किती टेन्शनमध्ये होती आणि आज हिला इतका कॉन्फिडन्स कुठून आला? कारण कोणालाच माहीत नसतं की नेहा आणि शिवाची डील ठरली येते. इकडे आता देसाईंच्या घरी हॉलमध्ये भाऊ लक्ष्मण आणि सीताई बसलेले असतात. कीर्ती म्हणत असते, सीताई आपल्याला वेळ आहे म्हणून अजिबात चालणार नाही, कारण वेळ कसा जाईल ना हे आपल्याला कळणारच नाही, आपल्याला लवकरात लवकर या लग्नाची तयारी करावीच लागेल. तेव्हा सीताई बोलते, हो हो अगं इतकी घाई करू नकोस, आपण लवकरात लवकर कामं वाटून घेऊ, लिस्ट काढू, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. आता तू फक्त बघच आशू आणि नेहाचं लग्न मी कसं धूमधडाक्यात करते ते. तेव्हा भाऊ बोलतात, मला मान्य आहे तुम्ही तयारीला लागलाय, पण आशूने अजून होकार नाही दिलेला, इतकं लक्षात ठेवा. तेव्हा कीर्ती बोलते, भाऊ त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, मला खात्री आहे, मला शंभर टक्के खात्री आहे आशू होकारच देणार. आणि तेवढ्यातच तिथे आशू येतो. कीर्ती बोलते, आशू तू होकार देणार आहेस ना? तेव्हा आशू बोलतो, ताई मला या विषयावरती बोलायचं नाहीये, आज माझी बोर्ड मीटिंग आहे, मला त्यावरती फोकस करायचंय. असं बोलून आशू तिकडून निघून जातो आणि सरळ कंपनीत येतो मीटिंगसाठी. आणि बरोबर तिथे त्या दोघांची धडक होते. आशू शिवाला पाहतो आणि बोलतो, शिवा तू इथे काय करतीयस? आणि तेवढ्यातच तिथे भाऊ येतात आणि बोलतात, आशू मी तिला बोलवलंय आणि तसंही ती काही तुझ्याशी बोलायला किंवा तुला समजवायला नाही आलेली, ती मीटिंगसाठी आली आहे. आणि बहुतेक तू एक गोष्ट विसरलायस, पण टेन्शन घेऊ नकोस, मी तुला आठवण करून देतो, ती आपल्या कंपनीची बोर्ड मेंबर आहे म्हणून तिथे आली आहे आणि मीच तिला इकडे बोलवलंय. तेव्हा आशू बोलतो, भाऊ हे सगळं बरोबर आहे, पण शिवाला यातला कसलाच एक्सपिरियन्स नाहीये, मग ती या मीटिंगमध्ये काय करणार? त्यावर शिवा आशूला खणखणीत उत्तर देते. ती बोलते, आशू खरं तर तुझ्या प्रेमात पडायच्या अगोदर मला सुद्धा प्रेमाचा कसलाच एक्सपिरियन्स नव्हता, पण तरी सुद्धा आम्ही प्रेम केलंच ना, निभावलं सुद्धा, असं म्हणतच ती आशूची चांगलीच बोलती बंद करते. आशूचा तर असा काही पचका झालेला असतो, तो सरळ तिकडून निघून जातो. आशू गेल्यावर शिवा बोलते, भाऊ तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, आता तुम्ही बघाच, याच रूपामध्ये मी आशूला पुन्हा प्रेमात पाडेन. तेव्हा भाऊ बोलतात, खरंच तुझा मला अभिमान आहे, तुझ्या जागी जर दुसरी कोणतीही मुलगी असती ना तर तिने कधीच हार मानली असती. पुढे आपण पाहतो तर काय, बोर्ड मीटिंगला सुरुवात होते. भाऊ बोर्ड मेंबर्सला बोलतात, ही आपली नवीन बोर्ड मेंबर आहे शिवा. तेव्हा बोर्ड मेंबर बोलतात, wow, nice to meeting you. आणि या तर आशुतोष देसाई यांच्या बायको आहेत ना? तेव्हा शिवा बोलते, हो मी त्याची बायको आहे. तेव्हा बोर्ड मेंबर बोलतात, भाऊ पण यापूर्वी तिने कधीच मीटिंग नाही अटेंड केलेली, त्याशिवाय तिला कसलाच एक्सपिरियन्स सुद्धा नाही आहे. तेव्हा भाऊ बोलतात, हो मला तुमचं म्हणणं मान्य आहे, पण कसं आहे ना, शिवा आमची फार हुशार आहे आणि तिला प्रॅक्टिकल नॉलेज ना खूप जास्त आहे. मागच्या वेळी तुम्हाला आठवतंय आशुतोषने आपल्याला एक प्रेझेंटेशन दिलं होतं, त्यामध्ये शिवानेच त्याला मदत केली होती. आणि तुम्हाला जर आठवत असेल तर दिवाळीच्या तोंडावरती कामगारांनी संप पुकारला होता, पण शिवामुळे तो संप मिटला. आणि मला खात्री आहे शिवाची आपल्याला नक्कीच मदत होईल. आणि शिवा तू उभी कायस, अगं बस. आणि आशू तुझ्या प्रेझेंटेशनला सुरुवात कर. तेव्हा आशू त्याच्या प्रेझेंटेशनला सुरुवात करतो. तो बोलतोय, बघा आपल्या कंपनीमध्ये कामगार दररोज आठ तास काम करतात आणि एक दिवस त्यांना सुट्टी असते. पण मी काय विचार केला, जर आपल्या कंपनीची एफिशियन्सी आपल्याला वाढवायची असेल तर आपण जर त्यांना रोज सात तास काम दिलं आणि एकही दिवस सुट्टी नाही दिली, त्यामुळे आपले कामगार लवकर घरी जाऊ शकतील आणि आपल्या कंपनीचं प्रोडक्शन सुद्धा फास्टमध्ये होईल. आणि आशूची ही नवीन आयडिया, न्यू स्ट्रॅटर्जी बोर्ड मेंबरला खूप आवडते. ते बोलतात, आशुतोष खूप चांगली आयडिया आहे, यामुळे आपले एम्प्लॉई सुद्धा फार खुश होतील आणि यामुळे आपल्या कंपनीला फायदाच होईल. पण शिवाला मात्र आशूची ही आयडिया अजिबात आवडलेली नसते. ती बोलते, भाऊ मला जरा बोलायचंय, ही आयडिया बरोबर नाहीये, चुकीची आहे. तेव्हा आशू बोलतोय, बिंडोक शिवा तू शांत बस, तुला यातलं काही कळत नाही. तेव्हा भाऊ बोलतात, आशू तिला बोलू दे. तेव्हा शिवा बोलते, मला असं वाटतं सुट्टी मिळणं फार महत्त्वाचं आहे, कारण कसं आहे, कंटिन्युअस काम करणं माणसाला झेपत नाही आणि तो जो एक दिवस सुट्टीचा असतो ना तो माणसाला खूप महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी त्या माणसाला त्याच्या फॅमिलीबरोबर टाइम स्पेंड करायला मिळतो. आणि जर कामगारांना फॅमिली टाइम स्पेंड करताच आला नाही तर ते पैसे काय कामाचे, काहीच नाही. त्यापेक्षा मी काय म्हणते, तुम्ही दहा तास कामगारांकडून काम करून घ्या आणि त्यांना दोन दिवसाची सुट्टी द्या. तेव्हा लक्ष्मण बोलतो, पण शिवा कामगार या सगळ्यासाठी तयार होतील का? तेव्हा शिवा बोलते, शंभर टक्के तयार होतील, आनंदाने स्वीकारतील, कारण वस्तीत हे सगळं मी बघितलंय आणि लोकांचा आनंद कशामध्ये आहे ना हे मला चांगलंच माहिती, चांगलंच कळलंय. पण आशूला मात्र शिवाचं म्हणणं अजिबात मान्य नसतं. तो बोलतो, भाऊ आता तुम्हीच निर्णय घ्या, तुम्हाला कोण योग्य वाटतंय, शिवा का मी? तेव्हा भाऊ मात्र शिवाचं नाव घेतात, कारण त्यांना शिवाची आयडिया जास्त पडलेली असते. आशूचा चेहरा मात्र चांगलाच पाहण्यासारखा झालेला असतो. तर आठ तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, कीर्ती आता शिवाच्या घरी येते, माहेरी येते आणि बोलते, हे नातं आता तुटलंय, त्यामुळे हे नातं सुद्धा मी संपवते, आमच्या आशूचं लग्न आहे, लग्नाला नक्की या.
असं बोलून ती तिकडून निघून जाते. थोड्या वेळाने शिवा घरी येते. वंदी आता शिवाला खूप ओरडते. ती बोलते, शिवा मला मान्य आहे भाऊनी तुला बोलवलं होतं मीटिंगमध्ये, पण तिथे शांत बसायचं ना. मला मान्य आहे दुसऱ्यांचं आयुष्य सुधारायची तुला ज्या मुक्की आली, पण आधी स्वतःकडे लक्ष दे, ते जास्त बरं पडेल. पण मीटिंगमध्ये जे काही घडलं ते वंदीला कुठून कळलं हे तर आपल्याला उद्याच कळेल, म्हणजे उद्याच्या भागात कळेल. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आपल्या या चॅनलशी कनेक्टेड राहा.